इते इते काम काम ने ने काम इमारत व इतर बांधकाम या योजनेअंतर्गत जे बांधकाम क्षेत्रात काम करणारे जे कामगार आहे यांना अनेक वर्षापासून किट वाटप आणि डिनर सेट वाटपाची योजना आहे त्यासोबत आरोग्य आणि शिष्यवृत्तीसारख्या अनेक योजनेचा लाभ आहे परंतु खऱ्या अर्थाने ही योजना पेटी आणि डिनर सेटची योजना सारखी म्हणून प्रसिद्ध झाली आहे पेटीचे फार्मर्स लोकं बोलतात वास्तविक पाहता अनेक योजना यातून आहे परंतु माझी इच्छा होती की हे पूर्णपणे लोकांना जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना डिनर सेट आणि पेटी वाटप करून टाकायचं म्हणजे इतर योजनेचा लाभ या लोकांना देता येईल मागील वर्षी मी नेहमी पाहतो की महाराष्ट्रामध्ये हे सर्व ना जिल्ह्याला जातात तिथं धक्कामुक्की होते आणि त्यांना खूप यातना होतात उपाशी तपाशी तिथे बसावं लागते धक्कामुक्की होते आणि तिथून हे साहित्य आणायला त्यांना फार प्रचंड त्रास होतो म्हणून मागच्या वर्षी मी सुमारे सतरा हजार लोकांना पेटीवर डिनर सेट वाटप केलं होतं आणि आता चार हजारच्या जवळपास झालेला यावर्षी देखील आपण आता सुमारे सतरा हजारच्या जवळपास लोकांना डिनर सेट आता वाटप सुरू आहे लवकरच पेटी वाटप आपण सुरू करणार आहोत सर्वांचे अर्ज आपण भरून घेतले होते त्यांचं नूतनीकरण आपण नूतनीकरण अर्ज मंजुरी आणि लाभ यासाठी आता संजय गांधीच्या धर्तीवर एक आमदारांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक विधानसभेमध्ये कमिटी करण्याचा मी निर्णय केला जेणेकरून जे दलाल आणि काही लोक आर्थिकदृष्ट्या लोकांची पिळवणूक करत होते मी असं आव्हान देखील केलेलं आहे की कुठलाही दलाल जर यासाठी पैसे मागत असेल रेन्युअलसाठी किंवा नोंदणीसाठी तर त्याला कुठलेही पैसे देऊ नका आपण ही सेवा मोफत देत आहोत त्या कारण की लोकांना त्रास नाही झाला पाहिजे दुसरं लाभ देण्यासाठी देखील ला, आपण क्रमाने टोकन सिस्टमने लोकांना बोलवतो हो। रोज हजार लोक लाभ घेत आहे परंतु कुठली धक्कामुक्की नाही सर्वांसाठी चहाची नाश्त्याची सोय आपण केलेली आहे आणि हे सर्व यासाठी की लोकांना आपल्या मतदारसंघाच्या लोकांना कुठल्याही पद्धती असा त्रास होऊ नये आणि म्हणून आता आ, सर्व व्यवस्थेशीर क्रमक्रमाने येऊन रोज आपण टोकन देतो पाचशे सातशे लोकांना आणि टोकनमध्ये त्यांचं कम्प्युटराइज केंद्रातून आपण त्यांची वेटिंग लिस्ट आपण क्लिअर करत आहोत मागील वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांचे ज्यांचे फॉर्म नोंदणी केली होती काही अधिकारी काही सिस्टम हे वारंवार लोकांचे अर्ज नामंजूर करत होतं परंतु आपण याची देखील काळजी घेतलेली आहे की विनाकारण कोणाचा अर्ज नामंजूर होऊ नये आणि प्रत्येक पात्र लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे त्यासाठी आपण अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की कोणालाही पैसे देऊ नका कुठल्याही सामाजिक क्षेत्रात काम करणारा राजकीय कार्यकर्ता आपल्याला पैसा मागत असेल आपल्या ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण मनुष्यबळ नियुक्त केला आहे कोणालाही पैसे द्यायची गरज नाही जर कोणी मागणी केली असेल तर तात्काळ माझ्याकडे तक्रार करावी आणि अशा लोकांना आपल्याला पोलिसांच्या स्वाधीन करता येईल जेणे त्यामुळे आपल्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की सर्वांना न्याय मिळेल क्रमाक्रमाने मिळेल प्रत्येकाला पात्र लाभार्थ्याला पेटी मिळेल डिनर सेट मिळेल कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही हा या विभागाचा राज्यमंत्री म्हणून मी आपल्याला ग्वाही देतो परंतु धक्कामुखी करू नका सिस्टमॅटिक पद्धतीने या कुणाला कुठलाही त्रास असेल तर माझ्यापर्यंत संपर्क करा आणि आता आपण पाहता की मोठ्या प्रमाणामध्ये तिथं लोक चहा नाश्ता करत आहे इथं डिनर सेट घेत आहे वर लोक रांगेत लावून आपलं टोकन आणि फोटो काढत आहे आयडी काढत आहे शासकीय योजनेचा लाभ लोकांना सुलभ पद्धतीने मिळाला पाहिजे त्यांना रडून त्यांना त्रास देऊन कुठल्या योजनेचा लाभ मिळू नये तर ते समाधान झालं पाहिजे आणि हा समाधानाचा मॉडेल आपण रामटेकमध्ये तयार केलेला आहे आणि माझी इच्छा आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभेमध्ये याच पद्धतीने जर लोकांना मदत झाली आणि तिथल्या तिथल्या आमदारांनी जर अशा पद्धतीचे कमिटीच्या माध्यमातून लोकांना जर लाभ देण्याचं काम सुरू केलं तर कोणालाही त्रास होणार नाही महाराष्ट्राच्या गरीब जनतेला कामगारांना या योजनेचा प्रभावीपणे लाभ मिळू शकेल माझी एकच विनंती आहे की चुकीच्या लाभार्थीनी असा लाभ घेऊ नये परंतु खरा लाभार्थी वंचित राहू नये हे जास्त महत्वाचं आहे आणि त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थीला लाभ मिळाला पाहिजे आणि तो त्रास न होता त्याची नोंदणी त्याचा नूतनीकरण त्याला लाभ हा कुठलाही त्रास न होता सुलभपणे व्हावं कुठलाही खर्च त्यासाठी त्याला ते येऊ नये आणि समाजाचा सर्व दृष्टीने प्रगती व्हावी वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत ते देखील आता हे सर्व योजनेचा नोंदणीचं काम झाल्यानंतर आपण वैयक्तिक लाभाच्या योजना देखील पोर्टलच्या माध्यमातून ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातून सोप्या कार्यपद्धतीतून कसं ये करता येईल दृष्टीने प्रयत्न सुरू राहणार आहे माझी आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा लाईक करा जेणेकरून सर्वांना कळेल आणि कुठल्याही कामगारापासून कोणी दलाल किंवा कुठलाही कार्यकर्ता हा आर्थिक छळ आणि पिरवणूक करणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि कुठल्याही अशा पद्धतीची घटना झाल्यास मला तक्रार करावी अशी आपल्यास विनंती करतो अशा कुठल्याही अवैध कृतीशी आमचा संबंध नाही तरी देखील काही लोक अशा पद्धतीचा प्रयत्न करताचं माझ्या लक्षात आलेलं आहे त्यापासून सावध राहावं मला तात्काळ तक्रार करावी एवढी विनंती करतो आणि सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो खूप धन्यवाद जय हिंद जय महाराज दिवाळीचा गिफ्ट म्हणाल का भाऊ याला की नेमकं दिवाळीचं नाही ते आता आपलं सुरूच असते नेहमी दिवाळीचा काय विषय नाही भाऊ नेमकं जर बघितलं गेलं तर महदा तालुक्यात काल तुम्ही खूप मोठी प्रचंड सभा केली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कशी बांधणी करत आली सुरू आपलं काम सुरूच असते आम्ही रोज अठरा अठरा तास वीस वीस तास काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि नेत्या म्हणून ते कार्यकर्ते काम करतो हर्मराव बाबा आत्रांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये हस्तक्षेप कुणी इथे चालणार नाही असं त्यांनी सोशल मीडियावर केलेलं आहे आणि तीनशे एकवीस गावामध्ये माझंच पत्र चालत मी तिथला सर्व सर्व आणि माझीच सरकार काय म्हणणार नाही ते ज्या आपल्या ज्येष्ठ आमदार आहेत ते जिल्ले, जिल्ले, जिल्ले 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 मंत्री राहिलेले हो आहे ते सुद्धा गडचिरोली जिल्ह्याच्या गोंदिया जिल्ह्याचे देखील पालकमंत्री होते त्यांनी असं का वक्तव्य केलं याचा संदर्भामध्ये मी त्यांच्याशी विचारणा करेल कारण की असं कुठले हस्तक्षेप मी केलेलं काय नाही मला माहीत नाही माझी